तुम्ही कणूस हातात घेत्या, याच्यामध्ये ज्या काही लाईनी राहत्या ही राऊंड काही वा काही वाहनामध्ये चौदा आहे, काही सोळा आहे, काही अठरा आहे, काही वीस आहे.
हम्म.
आता हे जे काही अडुसष्ट झिरो दोन वाहन म्हणता तुम्ही, तर याचं जे काही राऊंड आहे हे अठरा अठरा राऊंड आहे. आणि अशी दाण्याची जी संख्या आहे पस्तीस, अडोतीस, बेचाळीस अशी संख्या आहे. मग याच्यामध्ये जे काही संख्या आपण गुणिले भागिले करतो आणि हे जे दाण्याचं वजन येतं याचं जास्त येतं, कशामुळं?
थांब का.
तर याच्या राऊंड जास्त येतं. चौदा प्लस चार म्हणजे अठरा झाले, सोळा प्लस चार म्हणजे चार लाईनी जर जास्त झाले तर तुम्ही लावून घ्या चारा प चारा पंचे वीस म्हणजे दीडशे दाणे आपल्याला शिल्लक मिळते सरासरीमध्ये. मग एका दाण्याचं जर दीडशे ग्राम व- वजन वाढतं आपलं, तर सरासरी आता हे हजार फूट पाचशे फूट ल- लंबी असते,
तुम्ही कोण इकडे?
हा.
त्याच्यामध्ये आपल्याला सरासरी भरपूर वा वाढून जातं. तुम्ही कापसाचं उद उदाहरण घ्या, कापूस चार ग्रामपासून सात ग्रामपर्यंत आहे, काही नऊ ग्रामचे बोंड आहे.
हम्म.
लोक म्हणते बा काहीतरी उल म्हणजे उल्लू बनवत्या बा लोक असं सांगत्या, पण ज्यावेळेस तुम्ही स्वतः शेती करत्या तर असा एखादा शेतकरी जर असन की बा त्यानं जाऊन बोंड असं टेकून पाहिलं बा ग्राम याच्यावर, तर तर त्याची शेती सक्सेस आहे.
हम्म.
आता मी झाले वी दो दोन हजार पाच सहापासून या शेती खात्यामध्ये काम करतो.
हम्म.
मग बरेच शेतकरी माझ्यापेक्षा बी तज्ज्ञ मला भेटले, तर लोक म्हणते बा चांगले गुण घ्या लोकांचे जे आपल्या गरजेचे आहेत.
बरोबर.
मग शेतकरी म्हणजे साहेब माझ्या हा दोन एकराचा मा मिरचीचा प्लॉट आहे, याच्यामध्ये एक दोन चार झाडं दुखी म्हणे, ते तुम्ही सांगू शकता का? मिरची एक नंबर लांबून दिसत होती, मग त्यानं मला लाईन नंबरमध्ये इतक्या इतक्या नंबरचं झाड आहे म्हणे दुखी, तेवढं दुरुस्त होईल का? मग जर एवढा बारीक अभ्यास शेतकऱ्याचा असला तर कसं काय तुम्हाला उत्पन्न कमी मिळत मिळूच शकत नाही.
हा, नाही, एक दीड घंटा लागेल.
एखादा माणूस आपल्या हाताची नस बघून जर सांगू शकतो बा तुम्हाला तो तुमचं रक्त जे राहतं का, काही लोकांना ते काही कावीळ होतो, तर तो रिपोर्ट पहिले तुम्ही खिशात न्यायचा, तर तो काय म्हणतो र नाडी परीक्षण करतो आणि सांगतो तुमचं अकरा पॉईंट रक्त आहे.
हे शेती.
हा अभ्यास आहे ना. तर शेतीसुद्धा हे असं एक खातं आहे, त्याच्यामध्ये बारकावे बारीक लक्ष जर केलं तुम्ही, वाण कोणतं प्रॉफिटेबल देतं बा आपल्याला. आता बरेच वाण लावतो आपण, बावीस तेवीस एकर शेतकरी आहे तुम्ही, क्षेत्र आहे तुम्हाला. जर तुम्हाला वाणाची पारख नाही आली, किती उत्पन्न निघतं, दोन गंजा मारायच्या वेगवेगळ्या एक एक एकराचं उत्पन्न हे एकरावर झालं पाहिजे. तसं यांचं कणूस जरी बारीक दिसलं असलं म्हणजे इतर वाहनापेक्षा, पण याचं ॲव्हरेज कशामुळे जास्त येईल, याचे राऊंड जास्त आहे. आणि हे दाणे जे आहे, हे चपट आहे, काही दाणे जाड आहे, त्या हे दाणे चपट असल्यामुळे हे टचून बसलेलं आहे जवळ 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 ठासून, हा फरक आहे याच्यामध्ये.
आणि शेवटपर्यंत भरेल ते असं.
आणि हे जे शेंडा आहे हे काही काही आदूर राहत्या
त्याला मिळून घेतलं वर त्यानं.
मिळून घेतलं. आता हे आला की पाण्यानं थोडीफार भिजली मक्का, पण तेवढं नुकसान झालं नाही,
हम्म.
नुकसानच नाही.
नुकसानच नाही.
हा ना.
S R T वाल्याचं नुकसान नाही, आपलं नुकसान.
हे पा, अरे.
हो.
हे पाय, शेवटपर्यंत भरलेलं आहे असं.
हा ना ना शेवटपर्यंतच आहे ना.
नमस्कार सर.
माझं नाव रोहित गणेश पंडित, सिल्लोड.
जवळ घ्या थोडं.
अं, मला ही बघून चांगलं वाटलं आहे सर. एस आर टी प पद्धत ही अं, कमी खर्चामध्ये चांगलं उत्पादन घेण्याचं एकदम चांगलं हे आहे. आणि जमीन एकदम अशी भुसभुशीत अं, मोकळं करते सर हे. आणि कमी खर्चात शेती आणि उत्पादन वाढीचं साठी चांगलं आहे सर हे. आणि मला असं वाटतं इथून पुढं शेतकऱ्यांनी याचं हे असं करायला पाहिजे.
एस आर टी पद्धती प्रत्येक
एस हा एस आर टी पद्धत करायला पाहिजे. आणि क्वालिटी पण चांगली आहे मालाची, चांगलं आहे सर.
म्हणजे एकंदरीत तुम्हाला असं वाटतं का पारंपरिक वाणी याचं उत्पादन येईल म्हणून?
हा येईल सर, शंभर टक्के येईल.
आता याच्यामध्ये नांगर नाही, रोट्या नाही, काही नाही, हे खोडं तसेच दिसते.
नाही, काहीच नाही आहे, पण मग हो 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 श शंभर टक्के उत्पादन वाढेल सर याचं.
ठीक आहे, धन्यवाद.